नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. वरतून खमंग खरपूस आतून मऊसूत असं थालीपीठ बनवूया, तेही उपवासाचं. आता येथे अजिबात भगरचा वापर केलेला नाही, कारण बऱ्याच सोमवारच्या उपवासाला, शंकराच्या उपवासाला किंवा महाशिवरात्रीला सहसा असं म्हणतात की भगर चालत नाही, म्हणून म्हटले चला साबुदाण्यापासून छान असं आपण थालीपीठ धिरडं बनवूया. तर येथे मी साबुदाणे मिक्सरच्या भांड्यात घेतले न भाजता आणि अशा पद्धतीने मस्तपैकी वाटून घेतले. अगदीच खूप बारीकही नाही आणि अगदीच खूप जाडही नाही. त्यामध्ये आता एक ते दीड बटाटा मी असा किसून घालणार आहे आणि नंतर त्यामध्ये दही किंवा पाण्याचं किंवा ताकाचं प्रमाण किती घ्यायचं ते तुम्हाला सांगते. आता साबुदाणे भिजवलेले नसल्यामुळे थोडंसं दही किंवा पाणी जास्तच लागेल. तर अशा पद्धतीने बटाटा किसून आता इथे मी जरी एकच बटाटा वापरला आहे तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त वापरू शकता. ते अगोदर मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच की तुम्ही लाल मिरची टाकणार असेल, हिरवी मिरची टाकणार असेल त्या पद्धतीने. इथे मी फक्त हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. इथे मी जिरे कोथिंबीर वापरलं नाही, कारण मग खूप कमेंट्स येतात, हे चालतं का, ते चालतं का, असं होतं का, तसं होतं का. तर ज्याची त्याची पद्धत आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही तर नका टाकू. पण मग इथे मी वापरलंच नाही. दाण्याचा कूटसुद्धा कमी जास्त वापरू शकता. असं समजा की जितके साबुदाणे होते त्याच्या निम्मा मी इथे दाण्याचा कूट वापरलेला आहे. तुम्ही थोडे जास्त वापरले तरीही चालेल. ते अगोदर आता सर्व मिक्स करून घेणार आणि नंतर त्यामध्ये दही घालणार. आता इथे तुम्ही दह्याच्या ऐवजी ताकही घालू शकता, दही पाणी मिक्स करून घालू शकता, कारण हे थालीपीठ जर दही आंबट असेल तर नंतरून मस्त असं आंबटसर लागतं. तुम्हाला तसं नसेल आवडत तर तुम्ही पातळ ताक मिक्स केलं तरीही चालेल. जसजसं पीठ मळत जाल तसतसं ते असं निब्बार होतं आणि आणखीन थोडा वेळ ठेवलं तर आणखीन त्यातलं पाणी सोकलं जातं, म्हणून थोडंसं सैलसरच मळा. कारण जेव्हा आपण थालीपीठ लाटतो तेव्हा ते चिरा पडतात. चिरा पडल्या तर काय हरकत नाही, ते व्यवस्थित आपण जोडून घेऊ शकतो आणि त्याला गोल आकारही देऊ शकतो हाताने, कारण ते काही तुटलं जात नाही तव्यावर टाकल्यावर. तर अभि बघा अशा पद्धतीने छान असं पीठ मळायचं झालं आहे आणि माझ्याकडून थोडं निबारही झालं आहे, म्हणजे त्यात आणखीन पाणी किंवा ताकाची किंवा दह्याची गरज होती, तरीही मी छान असं थालीपीठ बनवलं. हे बघा आता ते लाटून घेणार आहे. आता इथे तुम्ही कागदावर लाटा किंवा बऱ्याच माझ्या मैत्रिणी फडक्यावर थापता, तर तसंही थापलं तरीही चालेल. लाटताना बऱ्याच चिरा पडता आणि पूर्ण लाटून घ्या आणि सुरीनी किंवा उचटण्याने ते थालीपीठ चिटकलेलं काढून घ्या. काहीच नाही, अजिबात तुटलं जात नाही. म्हणजे मी अगदी पूर्ण ह्या पोळी पाट इतकं मोठंही लाटलेलं होतं तरी ते असं चिरलं, पण तव्यावर टाकताना व्यवस्थित जोडून घेतल्यामुळे छान असं जमलं. तेव्हा तुम्हीही अशाच पद्धतीने बनवा. हे बघा मस्त असं लाटायचं झालं आहे, मिरची अशी छान पसरलेली आहे. इथे जर जिरे असते तर आणखीन फरक पडला असता, पण मी आज मुद्दामूनच नाही टाकलं. आता तव्यावर तुम्ही तेल, तूप किंवा लोणी कुठलंही पदार्थ टाकून मस्त असं भाजून घ्या. आता तेल वापरायचं म्हटल्यावर आम्ही शेंगदाण्याचं वापरतो उपवासाला आणि तूप आपलं जे शुद्ध तूप असतं ते, किंवा लोणी तर चालतंच. तर हे बघा, मस्त तूप लावून थोडंफार लोणी लावून तेल लावून मी छान असे थालीपीठं भाजून घेतले, अगदी खरपूस. पण खायला इतके छान लागले तुम्हाला सांगते मी. नक्की एकदा थोड्याशा साबुदाण्याचे बनवून बघा, मस्त असं. आणि वरतून असं क्रिस्पीनेस येतो आणि आतून एकदम मऊसर असे लागतात, दह्याबरोबर मिरचीबरोबर अति रुचकर. तर अशाच पद्धतीने मी सर्व थालीपीठं बनवून घेतले. तर तुम्ही नक्की एकदा बनवा. रेसिपी कशी वाटली ते कळवा आणि रेसिपी खूप सोपी आहे हे तुम्हाला करताना नक्कीच कळेल. ह्यामध्ये तुम्हाला तेच सांगते, तुम्हाला जर थोडं बटाट्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर चालतं. ते बघा, मी शुद्ध तूप लावून मस्त असं भाजून घेतलेलं आहे दोन्ही बाजूनी. असं तर नेहमी आपण भगर दळून शेंगदाणे टाकून थालीपीठ बनवतो, धिरडे बनवतो, थालीपीठही बनवतो. पण ते जितके असे आतून खायला असे घशाला त्रास होतो, म्हणजे एक प्रकारचं छातीत हे जडपणा वाटतो, तसं हे खाताना नाही वाटत. माझा हा अनुभव चांगला आला आहे आणि सहसा मी पटकन हेच आता थालीपीठं बनवते उपवासाला. तर त्याबरोबर मस्त लिंबाचं लोणचं घ्या अथवा दही घ्या. हे बघा, मी मस्त असं ताट वाढलेलं आहे, तळलेल्या मिरच्या घ्या आणि मस्त आस्वाद घ्या. मी तर म्हणते की ह्या महाशिवरात्रीला होऊन जाऊ द्या असे थालीपीठं. तर पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते का तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा आणि इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तिथे तर रोज असे छान छान छोटे छोटे व्हिडिओ असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना, छान खवय्यांना माझ्या रेसिप्या फार आवडतात, ते खूप चांगला प्रतिसाद देतात. हे बघा, आता मी इथे दह्याबरोबर खोबऱ्याच्या चटणीबरोबर घेतलेलं आहे. तर नक्की तुम्ही एकदा असं ताट वाढून घ्या स्वतःसाठी आणि खाऊन बघा की कशी वाटली रेसिपी. तेव्हा बाय, मी पुन्हा येईन नवीन रेसिपी घेऊन.